या बुलेटिनमध्ये पुढच्या अर्ध्या तासात पाहूयात Gavakadchya Batmya वेगवान स्वरूपात. hanuman chalisa पठण करून राज्यातली परिस्थिती निवळेल असं वाटत असेल तर रवी राणा यांनी मोदींच्या घरासमोर जाऊन hanuman chalisa पठण करावं असा सल्ला शिवसेनेचे नेते भास्कर जाधव यांनी दिला. सोमय्यांवरील हल्ला त्यांनी स्वतःच प्लॅन केला नव्हता ना असाही संशय त्यांनी व्यक्त केला. राणा दाम्पत्यानं मुंबईतलं वातावरण बिघडवण्याचं काम केलं, येऊ नका सांगितलेलं असतानाही येऊन चिथावणीखोर वक्तव्य केली, त्यामुळे वातावरण बिघडण्याचं काम झाल्याची टीका गृहराज्यमंत्री शंभूराज देसाईंनी केली. राणा दाम्पत्यावर टीका करताना मदत आणि पुनर्वसन मंत्री विजय वडेट्टीवारांची जीभ घसरली. राणा दाम्पत्यानं राज्यातील कायदा आणि सुव्यवस्था बिघडवण्याचा प्रयत्न केल्याचा आरोप करताना वडेट्टीवार यांनी आक्षेपार्ह शब्द वापरले. आमदार रवी राणा आणि खासदार navneet rana यांच्या विरोधात उस्मानाबाद शहर पोलीस ठाण्यात तक्रार देण्यात आली. शिवसेनेचे शहर प्रमुख संजय मुंडे यांच्यासह चार जणांनी तक्रार दाखल केली आहे. मुख्यमंत्र्यांचा एकेरी उल्लेख करून अपशब्द वापरले आणि दोन समाजात तेढ निर्माण करून तणावाचं वातावरण निर्माण करत राज्याची कायदा सुव्यवस्था बिघडवल्याचा आरोप त्यांनी केलाय. भाजप नेते किरीट सोमय्या आणि मोहित कंबोज यांच्यावरील हल्ल्याच्या निषेधार्थ नांदेडमध्ये भाजपनं आंदोलन केलं. घर कोंबडा असा फलक लिहिलेला पुतळा जाळण्याचा प्रयत्न यावेळी भाजपच्या कार्यकर्त्यांनी केला, पण पोलिसांनी पुतळा ताब्यात घेतला. राज्यात राष्ट्रपती राजवट लागलीच पाहिजे अशी मागणी केंद्रीय मंत्री नारायण राणेंनी केली. उद्धव ठाकरेंचा कोणावरही कंट्रोल नसून राज्यात कायदा सुव्यवस्थेचा कोणताही प्रश्न सुटत नसल्याचा आरोप त्यांनी केला. राज्यातली अस्थिर परिस्थिती पाहता राष्ट्रपती राजवट लागावी अशी सामान्य जनाची मागणी आहे, भाजपची नाही, मात्र आम्ही लढणार असल्याचं देवेंद्र फडणवीसांनी स्पष्ट केलं. पंतप्रधान मोदी राजकारण करत नसून विकास करतायत, त्यांच्यासोबत पुढे जाणं महाराष्ट्राच्या जनतेसाठी चांगलं असल्याचं वक्तव्य गोव्याचे मुख्यमंत्री प्रमोद सावंत यांनी केलं. त्यांनी शिर्डीत सहपरिवार साई समाधीचं दर्शन घेतलं. केंद्रीय आरोग्यमंत्री मनसुख मांडविया यांनी रविवारी नंदुरबारमध्ये सेंट्रल किचन प्रकल्पाची पाहणी केली. मांडविया यांनी स्वतः इथल्या जेवणाची चव घेत त्याबाबत समाधान व्यक्त केलं. केंद्रीय मंत्री नितीन गडकरींच्या उपस्थितीत रविवारी अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचा समारोप झाला. साहित्यातून मिळणारे विचार कोणी नष्ट करू शकत नाही, त्यातून मिळणारी शक्ती फार मोठी असल्याचं वक्तव्य गडकरींनी केलं. उदगीरमधील मराठी साहित्य संमेलनात बेळगाव सीमा प्रश्नाचे पडसाद पाहायला मिळाले. सीमावर्ती भागातील मराठी भाषिकांनी लातूरचे पालकमंत्री अमित देशमुख यांच्यासमोर संयुक्त महाराष्ट्राच्या घोषणा दिल्या. सीमा भागातील आठशे पासष्ट गावांना न्याय कधी मिळणार असा सवाल करतानाच महाराष्ट्र सरकारचं या परिस्थितीवरती नियंत्रण राहिलं नसल्याचा आरोप करण्यात आला.
अमरावतीच्या वरुडमधील मुलताई परिसरात शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख योगेश घारड यांच्यावरती गोळीबार झाला. यात गोळी लागल्यामुळे घारड जखमी झाले. आपसातील वादातून हा गोळीबार झाल्याचं बोललं जात आहे. योगेश घारड यांनी स्वतः रुग्णालयातून आपली प्रकृती स्थिर असल्याचं स्पष्ट केलं आणि शिवसैनिकांना शांत राहण्याचं आवाहन केलं. केंद्रीय रस्ते आणि वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी औरंगाबाद पुणे एक्सप्रेस हायवेची घोषणा केली. या नव्या महामार्गामुळे औरंगाबाद ते पुणे प्रवास सुखकर होणार असून जवळपास अडीचशे किलोमीटरचा प्रवास सव्वा तासात पूर्ण करता येणार आहे. सोलापुरातील महात्मा गांधी प्राणी संग्रहालय सुरू करावं या मागणीसाठी संभाजी ब्रिगेडनं प्राण्यांचे मुखवटे घालून बच्चे कंपनीसह आंदोलन केलं. लोकप्रतिनिधी आणि पालिका अधिकाऱ्यांच्या दुर्लक्षामुळे हे संग्रहालय बंद पाडण्याच्या मार्गावरती असल्याचा आरोप यावेळी करण्यात आला. मलकापुरात गेल्या एक वर्षापासून पालिकेकडून गढूळ पाण्याचा पुरवठा होतोय. त्यामुळे नागरिकांनी याबाबत अनेकदा निवेदन देऊनही प्रशासन याकडे दुर्लक्ष करते. त्यामुळे येत्या आठ दिवसांच्या आत हा पाण्याचा प्रश्न मार्गी न लागल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा स्थानिकांनी दिलाय. गोंदिया जिल्ह्यात आदिवासी विकास महामंडळ अंतर्गत धान खरेदी करण्यात आलं, मात्र त्याची उचल लवकर न झाल्यानं जवळपास ब्याण्णव हजार क्विंटल धान्य उघड्यावरती पडलंय. त्यातील नव्वद टक्के धान्य भिजल्यानं खराब झालंय. शासनाला कोट्यवधींचा चुना लागलाय. बीड जिल्ह्यातील प्रसिद्ध मयूर अभयारण्यामध्ये प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे नऊ हजार पाचशे मोरांचा जीव धोक्यात आलाय. पाण्याअभावी अभयारण्यातील पाणवठे कोरडे पडले असून मोरांना पाण्यासाठी वणवण करावी लागते. बनावट स्वाक्षऱ्या करून बोगस कागदपत्र तयार करणाऱ्या एजंटच्या टोळीवरती कारवाई करण्यात आली. स्वतः परिवहन अधिकारी यांनी ही माहिती दिली. बीडच्या आरटीओ कार्यालयातला हा धक्कादायक प्रकार समोर आलाय. उपप्रादेशिक परिवहन अधिकारी स्वप्नील माने यांच्या सतर्कतेमुळे ही टोळी उघडकीस आली आहे. येवल्याच्या मातोलठाण इथल्या श्रीराम आव्हाड या शेतकऱ्यानं दोन एकर कांदा पिकावरती ट्रॅक्टर फिरवलाय. विजेअभावी पिकाला पाणी मिळत नसल्यामुळे झालेली उत्पादनातली घट आणि बाजार समितीत घसरलेला दर यामुळे निराश होऊन त्यांनी हे टोकाचं पाऊल उचललं. लातूर जिल्ह्यातल्या उदगीर तालुक्यात पंच्याण्णव अखिल भारतीय साहित्य संमेलन मोठ्या उत्साहात पार पडलं. संमेलनाच्या शेवटच्या दिवशी गायक अवधूत गुप्ते यांनी हजेरी लावली होती आणि त्यांनी सादर केलेल्या गाण्यांवर थिरकण्याचा मोह राज्यमंत्री संजय बनसोडे यांना देखील आवरता आला नाही. यवतमाळ जिल्ह्याच्या महागाव तालुक्यातील काही गावांना अवकाळी पावसानं झोडपलं. शेतात लागवड केलेल्या ज्वारी आणि तीळ पिकांचं अतोनात नुकसान झालंय. त्यामुळे शेतकरी आर्थिक संकटात सापडलेत. शेतमालाचे पंचनामे करून नुकसान भरपाई देण्याची मागणी केली जाते.
सोलापूर शहरासह जिल्ह्यामध्ये मध्यरात्रीपासूनच अवकाळी पावसानं जोरदार हजेरी लावली. सोलापूर शहरात रविवारी सकाळी विविध भागात मुसळधार पाऊस पडला आणि पावसामुळे नागरिकांना उकाड्यापासून काहीसा दिलासा मिळाला, परंतु शेतकऱ्यांची चिंता मात्र वाढली आहे. द्राक्ष आणि डाळिंब पिकांचं अवकाळी पावसामुळे नुकसान झालंय. रत्नागिरी जिल्ह्यातील बहुतांश भागात सध्या जोरदार पावसाचं वातावरण निर्माण झालंय. ढगाची दाटी झाली असून विजांच्या कडकडाटासह आणि ढगांच्या गडगडाटासह जोरदार पाऊस कोसळण्याचा अंदाज हवामान विभागानं व्यक्त केला. संगमेश्वर, देवरुख या भागात पावसाच्या सरी कोसळल्या, तर लांजा राजापूर भागात हलक्या सरी कोसळल्या. गेले दोन दिवस झालेल्या हवामान बदल आणि अवकाळी पावसामुळे आंबा आणि काजू बागायतदार हवालदिल झालाय. हिंगोली जिल्ह्यात हवामान खात्यानं वर्तवलेला अंदाज खरा ठरला असून मध्यरात्री अवकाळी पावसानं हजेरी लावली. हिंगोली जिल्ह्याच्या बहुतांश भागात मेघगर्जना आणि विजांच्या कडकडाटासह जोरदार पावसानं झोडपून काढलं आणि या अवकाळी पावसामुळे नागरिकांना उकाड्यापासून काहीसा दिलासा मिळालाय, परंतु शेतकऱ्यांची चिंता वाढली आहे. धुळे जिल्ह्यातील मध्यम आणि लघु प्रकल्पांमध्ये सध्या फक्त चौतीस टक्के जलसाठा शिल्लक आहे. यंदा तापमानाचा पारा बेचाळीस अंशांवरती पोहोचल्यानं बाष्पीभवनाचं प्रमाण सुद्धा वाढलंय. त्यामुळे जलप्रकल्पातील पाणी पातळी घटताना दिसतीये. उदगीरमधल्या साहित्य संमेलनात परभणीतील श्री शिवाजी महाविद्यालयाचा अकरावीतील विद्यार्थी प्रणव कापसे याच्या संस्कारांचा वारसा या काव्यसंग्रहाचं प्रकाशन झालं. संमेलनाचे कार्याध्यक्ष बसवराज पाटील नागराळकर यांच्या हस्ते हा प्रकाशन सोहळा पार पडला. रत्नागिरी जिल्ह्यातल्या गिम्हवणे गावातल्या भैरीची यात्रा उत्साहात पार पडली. भैरी देवीला भेटण्यासाठी जालगाव गव्हे इथल्या देवीच्या मानाच्या काठ्या आल्या होत्या. त्यांच्या दर्शनासाठी भाविकांनी मोठी गर्दी केली होती. संत तुकाराम महाराजांचा तीनशे सदतीसावा पालखी सोहळा जून महिन्यामध्ये पार पडणार आहे. याकरता पालखी सोहळा प्रमुखांची निवड करण्यात आली. बारामती तालुक्यातील लोणी भापकर इथल्या भैरवनाथ यात्रेमध्ये रविवारी आजूबाजूच्या परिसरातील गावातील शेकडो जणांनी झोपून लोटांगण घालून नंतर दंडवत घातले. हा सोहळा पाहण्यासाठी नागरिकांनी गर्दी केली होती. चाकण औद्योगिक वसाहत क्षेत्रातील नाणेकरवाडी इथे भक्ष्याच्या शोधात भटकंती करताना जंगली उदमांजर खोल विहिरीमध्ये पडलं होतं. वन विभागाच्या चाकण फॉरेस्ट रेस्क्यू टीमच्या सदस्यांनी विहिरीत उतरून एका प्लास्टिक ड्रमच्या साहाय्यानं या उदमांजराला सुखरूप बाहेर काढलं आणि त्याची तपासणी करून त्याला नैसर्गिक अधिवासात सोडलं. बारामतीतील पुरंदर तालुक्यातील वाल्हे इथल्या ग्रामदैवत भैरवनाथ आणि देवी जोगेश्वरी यांचा शाही विवाह सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी भैरवनाथांच्या नावाने चांगभलाचा गजर सगळीकडे दुमदुमला. हा सोहळा पाहण्यासाठी शेकडो भाविकांनी गर्दी केली होती.
पुणे मुंबई एक्सप्रेसवे लगत असलेल्या उर्से गावात ग्रामदैवत पद्मावती देवी यात्रेनिमित्तानं बैलगाड्या शर्यतींचं आयोजन करण्यात आलं होतं. यात दीडशे बैलगाड्यांचा सहभाग होता. बैलगाडा स्पर्धेवरची बंदी उठल्यानं बैलगाडा मालकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. सहा महिन्यांनंतर पहिल्यांदाच पंढरपूरच्या मोडनिंब गावामध्ये आलेल्या लालपरीचं ग्रामस्थांनी स्वागत केलं. यावेळी एसटीच्या चालक आणि वाहकांचा मनसे जिल्हाध्यक्ष प्रशांत गिड्डे यांनी सत्कार केला. अकोला जिल्ह्यातील तेल्हारा तालुक्यात जावयानं सासऱ्याची निर्घृण हत्या केल्याची घटना घडली. पाथर्डीतील गजानन पवार यांची मुलगी गेल्या चार महिन्यांपासून माहेरी आहे. तिला न्यायला आलेल्या जावयानं आधी सासऱ्याशी वाद घातला, त्यानंतर रात्रीच्या वेळी अंगणात झोपले असता त्यांच्या मानेवरती धारदार चाकून वार करून हत्या केली आणि पोलिसांनी जावयाला अटक केली आहे. परभणी महापालिकेच्या स्विमिंग पूलमध्ये सहा वर्षीय मुलाचा बुडून मृत्यू झाला. या घटनेनंतर स्विमिंग पूलला कुलूप लावून चालक आणि सर्व कामगार फरार झाले असून पोलीस त्यांचा शोध घेत आहेत. मावळातील कासारसाई धरणावर पिंपरी चिंचवड येथील पाच मित्र फिरायला गेले असता त्यातील एकाला धरणातील पाण्याचा अंदाज न आल्यानं त्याचा बुडून मृत्यू झाला. ग्रामस्थांनी पाण्यात मृतदेह शोधून बाहेर काढला. साके गावात रेल्वे पूल परिसरामध्ये कुजलेला मृतदेह आढळला. वाघूर नदीच्या काठावर बारा वर्षीय अनोळखी मुलाचा कुजलेला मृतदेह आढळला. हा मृतदेह नेमका कोणाचा, तो नदीपात्रामध्ये कसा आला याचा शोध घेण्याचं आव्हान आता पोलिसांसमोर आहे. इंधनाची वाहतूक करणाऱ्या रेल्वेच्या वॅगनमधून पेट्रोल डिझेल चोरी करणाऱ्या दोन आरोपींना मनमाडला आरपीएफच्या पथकानं पकडलं असून त्यात एका रेल्वे कर्मचाऱ्याचा समावेश असून या घटनेमुळे खळबळ माजली आहे. चोपडा वैजापूर रस्त्यावरती गावठी कट्टे घेऊन येणार असल्याची गोपनीय माहिती एलसीबी आणि ग्रामीण पोलीस स्टेशनच्या अधिकाऱ्यांना मिळाल्यामुळे एलसीबी आणि ग्रामीण पोलीस स्टेशनचे अधिकारी कर्मचारी यांनी सापळा रचून चोपडा वैजापूर रस्त्यावरती बोरा अजंटी गावाजवळ गाड्यांची तपासणी सुरू केली आणि एका गाडीत पाच गावठी कट्टे आणि दहा राऊंड सापडले आणि इको गाडी असा एकूण पाच लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. बीडच्या गेवराईजवळ अज्ञात सात ते आठ जणांनी महामार्गावरती टायर आणि प्रतिकात्मक पुतळा जाळून दोन बसेससह एका ट्रॅव्हल्सवरती तुफान दगडफेक केल्याची घटना घडली. या प्रकारामुळे काही वेळ तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं आणि घटनास्थळी पोलीस दाखल होताच हल्लेखोरांनी पळ काढला. जिल्ह्याच्या मोहाडी तालुक्यातील करडी गावाजवळील तलावामध्ये पोहण्यासाठी गेलेल्या सतरा वर्षीय मुलाचा बुडून मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना घडली. हर्षल नवखरे असं मृत मुलाचं नाव असून तो खोल पाण्यात गेल्यामुळे बुडून त्याचा मृत्यू झाला. हर्षलच्या दुर्दैवी मृत्यूनं गावामध्ये शोककळा पसरली आहे.
जळगाव तालुक्यातील कुसुंबा येथील संदीप पाटील यांनी आजाराला कंटाळून नशिराबादमधील विहिरीत उडी मारून आत्महत्या केली. या प्रकरणी एमआयडीसी पोलीस ठाण्यात आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. एरंडोलच्या जहांगीरपुरा इथे एका विवाहितेनं गळफास घेऊन आत्महत्या केली. रुपाली पाटील असं विवाहितेचं नाव असून आत्महत्येसाठी कुटुंबाला दोषी धरू नये अशी चिठ्ठी सापडली आहे. आत्महत्येमागील कारण अद्याप समजू शकलेलं नाही. चालत्या रेल्वे गाडीत महिला प्रवाशांची पर्स चोरी करणाऱ्या दोन महिला चोरांना लोहमार्ग पोलिसांनी अटक केली. सीसीटीव्हीच्या माध्यमातून लोहमार्ग पोलिसांनी गोंदिया मार्गावर त्यांना अटक केली असून त्यांच्याकडून चोपन्न हजार पाचशे रुपये जप्त करण्यात आले. तसेच आरोपी महिलांवर रेल्वे कायद्यानुसार गुन्हा नोंद करण्यात आलाय. ऊस तोडणीसाठी निघालेल्या मजुरांच्या ट्रॉलीला भरधाव वेगानं जाणाऱ्या आयशर टेम्पोनं धडक दिल्यामुळे झालेल्या अपघातात सात मजुरांसह नऊ जण गंभीर जखमी झाले. या प्रकरणी बारामती पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला असून बारामती मोरगाव रस्त्यावरती नेपतळवणजवळ हा अपघात घडला. परतवाडा येथील दत्तनगर परिसरातील गॅस गोदामातील सिलेंडरचा स्फोट झाल्यामुळे खळबळ माजली. लागोपाठ पंधरा ते वीस स्फोट झाल्यामुळे परिसरात भीती निर्माण झाली. अग्निशमन दलानं तत्काळ पोहोचून स्थिती नियंत्रणात आणली. सुदैवानं यात जीवितहानी झाल्याचं अद्याप काही समोर आलेलं नाही. जळगाव जिल्ह्यातील बोदवड येथे मिरची फॅक्टरीला भीषण आग लागली. बोदवड इथल्या हिदायतनगरमधील मिरची फॅक्टरीला भीषण आग लागली होती आणि या आगीत जीवितहानी झाली नाही. जामनेर, भुसावळ, वरणगाव इथल्या अग्निशमन दलाचे बंब घटनास्थळी पोहोचून आग आटोक्यात आणण्यात आली. जागतिक वसुंधरा दिनानिमित्तानं दापोलीमध्ये सायकल फेरी काढण्यात आली. प्रदूषण टाळा असा संदेश देण्यासाठी काढलेल्या या रॅलीमध्ये सर्व वयोगटातील नागरिक सहभागी झाले होते. राज्यातील महाविकास आघाडी सरकारच्या विरोधात चंद्रपुरात भाजपनं आंदोलन केलं. वाढत्या वीज भारनियमनाविरोधात कंदील आंदोलन करत ग्रामीण भागातील भारनियमनाची समस्या तीव्रतेनं दाखवली. आगामी काळात विदर्भातील तप्त उन्हाळ्यात वीज भारनियमन कमी न झाल्यास उग्र आंदोलन छेडण्याचा इशारा भाजपच्या कार्यकर्त्यांनी दिला. मुंबई पुणे एक्सप्रेसवेवर नऊ वाहनांचा विचित्र अपघात झाला. यात आठ कार्स आणि एका खासगी बसचा समावेश आहे. त्यामुळे बोरघाटात काही काळ वाहतूक कोंडी झाली. साताऱ्यात स्वतःच्याच पाच महिन्याच्या मुलाचा खून केल्याची धक्कादायक घटना घडली. हत्या केल्यानंतर स्वतः फोन करून निर्दयी आईनं पोलिसांना याची माहिती दिली. आरोपी आरती गायकवाड हिला पोलिसांनी अटक केली असून तिला चार दिवसांची पोलीस कोठडी देण्यात आली आहे. भंडारा जिल्ह्यात कृषी पंपावर सुरू असलेल्या विद्युत भारनियमनाविरोधात भाजपनं कंदील आंदोलन केलं. भंडारा भाजप शहराध्यक्ष संजय कुंभलकर यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन करण्यात आलं. यावेळी ठाकरे सरकारचा निषेध करण्यासाठी घोषणाबाजी करण्यात आली.
यासोबतच Gavakadchya बातम्यांमध्ये छोटासा ब्रेक घेऊन लगेच परत येऊया. तुम्ही पाहत राहा News eighteen Lokmat.